लोकशाहीचा मानबिंदू, एक गाव एक मत, तब्बल 39 किलोमीटर पायपीट. Arunachal pradesh मधील अन्जाव जिल्हा येथे एक गाव आहे, Malogam.
इथे जाण्यासाठी कोणत्याही सुविधा नाही. चीन सीमेलगत असणारे हे गाव काही मोजकीच कुटुंबे राहतात. 2024च्या lOKSABHA निवडणुकीत 44 वर्षीय Sokela Tayang ही महिला येथील मतदार आहे.
बाकी अन्य मतदारांची नावे इतर मतदारसंघात नोंदविली आहेत. परंतु Sokela Tayang यांनी इतरत्र जाण्यास असहमती दर्शविली. त्यामुळे या येथील गावात फक्त तिचे मतदान आहे. या एकट्या महिलेसाठी भारतीय निवडणूक आयोग आपला चमू पाठवतो.
मागील 2019च्या निवडणुकीत सुद्धा या महिलेने आपले मतदानाचे पवित्र कर्तव्य बजावले होते. पोलीस अधिकारी व संपूर्ण पोलिंग अधिकारी तब्बल 39 किलोमीटर पायपीट करून या गावी पोचतात.
जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा आपला भारत देश, त्यामध्ये हा आपल्या लोकशाहीचा मानबिंदूच म्हणावा लागेल.